C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बहुजन मुक्ती पार्टीच्या तक्रारीमुळे रस्त्यावर मलमपट्टी सुरू. सिटी इंडिया न्यूज चॅनलचा इम्पॅक्ट. शिरूरमधील बाबूराव नगर येथे पुणे नगर रस्ता ते बापू जाधव घर रस्ता यांच्यापर्यंत तीन लक्ष रुपयांचा रस्ता सर्वसामान्य जनतेच्या करामधून पूर्ण झाला, पण त्या रस्त्याच्या निर्मितीत भ्रष्टाचार झाल्याचं दिसत होते. दोनच महिन्यात या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची खडी निघायला सुरुवात झाली होती. या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याबाबत भारतीय बहुजन पालक संघाचे महाराष्ट्र राज्य संयोजक नाथाभाऊ पाचरणे यांनी तक्रार दाखल करून याबाबत तात्काळ चौकशी करून दोषी ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कार्यवाहीची मागणी आपल्या निवेदनात सहाय्यक अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, शिरूर, पुणे यांच्याकडे केलेली होती. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता सार्वजनिक बांधकाम विभागाला तक्रार मिळाल्यानंतर पाच दिवसांच्या आत रस्त्याची दखल घेऊन रस्त्यावर मलमपट्टी करण्याचं काम सुरू केले आहे. शिरूर बांधकाम शिरूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आशीर्वादाने निकृष्ट दर्जाचे रस्ते निर्माण करून ठेकेदार आणि अधिकारी मालामाल झाल्याची चर्चा शिरूरमध्ये दबक्या आवाजात सुरू होती. पण आता सुरू झालेल्या कामामुळे व जनता सतर्क झाल्यामुळे आर्थिक लाभ मिळवण्यासाठी अडचणीची निर्माण झाल्या आहेत. या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जे मलमपट्टी देण्याचं काम चालू आहे, यावरून हे तर सिद्ध झाले या कामात भ्रष्टाचार होऊन हे काम निकृष्ट दर्जाचे झाले होते. आता यामधील सर्व दोषी ठेकेदार, अधिकारी यांच्यावर तात्काळ कार्यवाही झाली नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, याची नोंद सार्वजनिक बांधकाम विभागाने घ्यावी. राज्य संयोजक, भारतीय बहुजन पालक संघ, महाराष्ट्र राज्य, नाथाभाऊ पाचरणे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म्हणण्यानुसार यात सिमेंट कमी वापरले. या कामाची सखोल चौकशी होऊन हे सिमेंट कोणी कोणी किती टक्के घेऊन खाल्ले हे उघड होणे गरजेचे आहे. बहुजन मुक्ती पार्टी शिरूरचे सचिव सागर घोलप. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.